रागा मला भूक लागले, आंघोळ घातली.
बोल ना, चांगल्या बोले.
चांगले आले, चांगले आले हो, चांगले आले हो.
हो. <laughs> आजी बघा तिकडे काम करत आहेत, भाताचं गवत बांधून ठेवत आहेत ते बघा.
मला जायचं आहे भाजीपाला सांगा.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे माझ्या एका नवीन व्लॉगमध्ये. आणि आज आपण आलो मामाच्या गावी आणि आमच्याकडचा टिप्पर करून आलो आम्ही सर्व पूर्ण असं आम्ही फटाके बिटाके पण लावून आलेलो. तर आम्ही स्काय शॉट पण असं लावलेलं आहे, लवंगी बॉम्ब पण लावलेले आहे. आणि हे बघा मामा यांनी टिपरात भेटलेलं खोबरं सुकत ठेवलं आहे, म्हणजे मामाच्या इकडचं टिप्परचं. आणि आमची मामा आहे, मामा आहे गेली गपचूप. तसं व्हिडिओ बनवून घेतलं ना लगेच गेली.
काय
व्हिडिओ बनवून घेतलं तसं लगेच गेलीस ना.
होय, खरी कुठं तांदूळ घाल.
बोल ना, चांगले बोले,
चांगले आले, चांगले वाले, चांगले.
चांगले बोले. इकडे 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 बाहेर आहे ना, इकडे ना, बाहेरून बोल,
अरे मला जाऊ दे. अरे रागा मला भूक लागले, आंघोळ घातली.
बोल ना, चांगले बोले.
चांगले आले, चांगले आले हो, चांगले आले हो.
हो. <laughs> अहो आईला असं मी मे महिन्यात आलो तेव्हा शिकवलेलं. आता आई तसं मी कायम आलो ना की असं बोलणार चांगले बोले, म्हणजे मी बोलणार ऊ असं.
चांगले आले हो.
आणि हे बघा काल आम्ही फटाके फोडले, चिमणी बार वगैरे येईल. हे बघा रशी बामणी बघा काय केलंय शिऱ्याचं. आणि हे बघा सुपारीचं, ह्याला काय म्हणतात माहीत नाही पण सुपारीचं आहे. हा हे सुपारीचं आहे ना हे? काय हे सुपारीचं आहे ना?
दादाला बोलला कुठं बसला बघ. हा हो, सुपारी नाही, नारळी जाईल.
नारळीचं आहे. मग सुपारीचं कसं असतं? हे बघा केळी बघा. आता मित्रांनो आई तांदूळ साफ करते भात बनवण्यासाठी. किती भात बनवतेस?
अर्धा किलोचा.
अर्धा किलोचा?
हा
दादाला फोन लावले मी आता, लागत नाही, नेटवर्क गेला.
दादाला फोन लाव कुठं काय. हा माझ्यावर
तुझ्यावरूनच लावला हा काय तुझा फोन? आईने इथं पंखा लावला होता पहिले, तर पंखा नव्हता, आतमध्ये फक्त एक पंखा होता. आता इथं काय टेन्शन नाही एवढा.
तर टेन्शनच नाही, तुम्ही कधी पण येऊ शकता गरमीत.
पहिला आम्ही इथं टेबल फॅन लावायचो आणि इथं खुर्चीवर ठेवायला लागायचं.
हा
इथं खुर्चीवर, ही खुर्ची आहे ना इथं ठेवायला लागायची, मग जास्त हवा यायची ना. आता चांगली हवा येणार.
मी आता तसा तो पण चांगला करून घेणार आहे मी, कारण का तो टेबल फॅन पण मी आपला म्हणजे बरा ना, हवा नसली की बरा राहत नाही ना. मग आता आता हा पंखा असला, हा पंखा एवढा फुल असला तिथपासून इथं तुम्ही झोप, हवा मिळते ना तुम्हाला.
हा
मग
हे बघा मित्रांनो, आता मी आवळा खाय घेतला आहे. मला आवडा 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 मित्रांनो, मला काहीतरी होतं आहे आवडा बिवडा. आवळा मला एवढा आवडतो ना मिठासोबत, मी बादशाह. एकच होतं ना, तर अजून 4-5 खाल्ले असते. पण आता जरा थंडी थंडी आहे म्हणून जास्त कमी खातो आहे, नाहीतर सर्दी बरी होईल. सकाळी काय धुकं होतं इथे पूर्ण समोरच्या डोंगरावर, आणि इकडं पण पूर्ण जंगल बघा. आता मित्रांनो एक लास्ट पीस राहिला आवळ्याचं. मीठ किती घेतलेलं बघा मी, आणि किती संपवला. मला मीठ पण लय आवडतो. आता आमचे दाजी पण आलेत, खुर्चीत झोपलेत. <laughs> दाजी आणतो. <laughs> दाजी दमले काम करून. हे बघा, मी लिंबूचं लोणचं करणार आहे आता. याची व्हिडिओ माझी दुसऱ्या चॅनलवर आहे. आणि आईने तर भात लावला आहे. लिंबाचं लोणचं उकडून ठेवलेत बघा, हे उकडून ठेवलेत. तोपर्यंत आपण दाजींना पाणी देऊया. हे घ्या मित्रांनो, आईला भेंडी कापून दिली, खोबरा दाजींनी किसला आणि काय मिरचीने कांदा कापला मी.
मदत कर.
तोपर्यंत आईने डाळ बनवला. हे बघा, आम्ही कापेपर्यंत.
असं दाखव, असं दाखव.
हां, हे बघा डाळ. कुठली डाळ बनवली?
लाल चवलीची.
चवळीची. आता भाजी बनवते.
म्हणजे डाळ बघून हौस खुश होऊन जाईल.
भेंडीची भाजी असं हलवायची नाही, मग अजून ती चिकट बनते.
कधी तिखट काय बनल?
हा चिकट बनते मग, खोबरं टाकतेस ना मग चिकट नाही बनणार.
खोबरा नंतर अजून भाजून झाल्यावर तिखट बनते, काय पण सांगायचं नाही.
आता भेंडी हळद कोण टाकणार ह्याच्यात?
कसं भेंडीची भाजी नंतर हलत मी नाही बाबा टाकत,
मग काय हळद नाही टाकत तू? मी टाकतो.
हे टाकतो मी नाही हलत. भेंडी भाजी हलत नाही, कांद्याची भाजी येत नाही. हां, फक्त याचा तिखट मसाल्याची भाजी येत नाही फक्त.
भेंडीची भाजी भाकरीसोबत भारी लागते मित्रांनो.
हां, मस्त लागतात भाकऱ्या भाजताय बरं.
भाकरीसोबत भारी लागते भेंडीची भाजी, आहे ना?
हां हां, भाकरी आणि भेंडीची भाजी मस्त फर्स्ट.
हा
आम्ही हे कढई भरून आम्ही दोघा जण खायची दुपारी.
<laughs> कढई भर.
हां, भेंडी आम्ही दारात धरत तेव्हा मल्याची कारल्याची पण. हां, कढई भरून हां, कारल्याची पण.
कुठं होती भेंडी तुझी? भेंडी होती तुझ्याकडं?
माझ्या भेंडी तर माझ्या किती तरी आता टप भर एका एका टायमिंगला पाणी घालून.
हा ठीक आहे. बघा मित्रांनो, मी फूड ब्लॉगसाठी लिंब केलेले आहेत, म्हणजे लिंबाचं लोणचं बनवतो आहे, ते केलं आहे.
व्हिडिओ पाठवलाय ना. हां,
आणि आता लिंबाचं लोणचं बनवणार आहे फूड ब्लॉगसाठी. आई करते आहे बघा, पूर्ण बिया काढून ठेवल्यात आम्ही.
त्यांना माहिती आहे सगळ्यांना करायचं.
तर मित्रांनो जेवण झालो आहे आणि दाजी बघा तिकडे काम करत आहेत. भाताचं गवत बांधून ठेवत आहेत ते बघा. हे बघा एवढं ठेवलं आहे त्यांनी. आणि हा रस्ता पहिला असं नव्हता, तिकडून ना ते झाडं आहेत ना, ते झाडं तिकडून असं वाट होती चिऱ्यांची. दाजी आता याचं काय करणार,
हा बघ नेणार आहे, बघू नेत आहे का बैला आहे गुराखी.
विकणार हो तुम्ही?
पिकलेला आहे, पाणी लागला ना, पिकला ना.
The next day.
जायचं आहे शनिवार सकाळ.
तर मित्रांनो हा एक दुसरा दिवस आणि मी काल अर्धवट vlog बनवला आणि आज मी आलो मुंबईला आणि आई आमची आहे इथं. आई आमचं आम्हाला भेट देते. आळू बिळू कापून दिला बघा, इथं खूप आळू होता, तो आळू पूर्ण काढून टाकला तुम्ही आणि आम्हाला देते आता. आणि धुकं बघा किती इथं, आणि जंगल तर फुल एकदम भरलेलं आहे इथं. उन्हाळ्यात एकदम आता खाली खाली वाटेल, नंतर आलं दिसलं तर. आणि इथे वांदरं पण म्हणजे तुळस ठेवत नाही ते बघा, तुळशीचं असतं ना बिये बिये बघा असं आलं.
हे पण सोडत नाहीत वांदरं. हे म्हणजे बाजूचं आहेत ना ते खाल्लं नाही, पण हे तर तुळशीवरचं खाल्लंय का सुकून पडलंय काय माहिती. अरे टाटा कर याच्यामध्ये, व्हिडिओमध्ये
टाक मार चाललं टाक.
टाटा कर.
व्हिडिओमध्ये टाटा कर. <laughs>
गाडी पडली नीट कर.
साडी दाजी पण येतं मला सोडायला खाली.
मग.
हाक मार हलका हाक मार बाबा मोठ्या बाबा.
दादींचा लुक बघा एकदम.
आजोबा म्हण, मोठ्या बाबा म्हण, मोठ्या बाबा
हा <laughs>
हाक मार मोठ्या बाबा,
इथं आमचा मोठ्या मामांचं घर आहे.
मोठ्या बाबा
किती वरतीच
सात आठ आहे तिकडं तिकडं पकडे मोठ्या बाबा नो
हा सर्व ओलं झालं असेल इथं.
अनु चालला चोरून आला
हे टाकी भरली वाटतं, खाली पाणी पडते.
बघ कुठं ऐकला नाही.
<laughs> चला आता आईला टाटा करतो आणि मित्रांनो मी निघतो आता.
बरोबर. हा हा
माझी इथं व्हिडिओ एंड करतो मित्रांनो.
जा सांभाळून जा, पायाखाली बघ, घसर घसर सावकाश जा, रस्त्या पटापट जा, गाडी येईल आता.
आणि हा हा
जा.
इथंच व्हिडिओ एंड करतो, नाहीतर मग माझा पूर्ण vlog मोठा होईल. ते व्हिडिओ एंड करतो मित्रांनो. Tata bye bye.